गावात दहशत पसरवणाऱ्या तरुणांविरुद्ध पोलिसात तक्रार दिल्याचा राग आल्याने तंटामुक्ती समितीच्या अध्यक्षांवर गोळी झाडून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न झाल्याचे समजते. याबाबत पोलिसांनी सांगितलेले तपशील असे की, नाशिक तालुका गोवर्धन येथील तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष किशोर पराजी जाधव यांनी नाशिक तालुका पोलीस ठाण्यात आज फिर्याद दिली. या फिर्यादीत म्हटले आहे की, गोवर्धन गावातील काही तरुण गावात दहशत पसरवण्याच्या उद्देशाने काही लोकांच्या घराचे पत्रे व मीटर, सायकलींची तोडफोड करून मारहाण केली. जाधव यांच्या कार्यालयाची सुद्धा तोडफोड केली. याबाबत पवन राजेंद्र पवार यांनी नाशिक तालुका पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. काल सायंकाळी किशोर जाधव, अनिता महेश गडाधार, शंकर रामचंद्र पाटील, बाळासाहेब रंगनाथ पाटील, रंजना राहुल बेंडकुळे, मंदाबाई ईश्वर गुंजाळ, कचरू पवार असे जाधव यांच्या संपर्क कार्यालयासमोर खुर्च्या टाकून सामाजिक कार्याविषयी चर्चा करीत होते. त्यावेळी अशोक कॉम्प्लेक्सकडून काही मुले पायी येऊन शिवीगाळ करीत जाधव यांच्या कार्यालयाकडे येत असताना दिसले. त्यामध्ये रोशन दिलीप जाधव, तुषार विठ्ठल कापसे, गौरव उर्फ बाळा जयराम माडे, दिलीप जाधव, अजय कापसे व इतर 3 ते 4 मुले दिसली. रोशन जाधव यांच्या हातात पिस्तूल, तुषार कापसे व गौरव मोडे यांच्या हातात तलवारी होत्या. ती सर्व मुले जाधव यांच्या कार्यालयासमोर आली. रोशन जाधवने त्यांच्या हातातील पिस्तूल जाधव यांच्याकडे रोखले. आमच्या विरुद्ध फिर्याद देण्यासाठी लोकांना पोलीस ठाण्यात पाठवतो काय, आता तुला मारूनच टाकतो असे बोलत आणि ते जाधव यांच्यावर पिस्तुलीतून गोळी झाडून जीवे ठार मारणार तितक्यात जाधव यांनी त्यांच्या हातातील पिस्तूल खालच्या बाजूने मारल्याने पिस्तुलीमधील गोळीचा हवेतच बार झाला. या घटनेने तेथे उपस्थित असलेले लोक घाबरून गेले. त्यावेळी तुषार कापसे व गौरव माडे यांनी तलवारीने धाक दाखवून शिवीगाळ करून तुमचा गेमच करतो अशी धमकी देऊन निघून गेले. घटनास्थळी पोलीस आल्यानंतर त्यांनी तेथील पिस्तुलामधील पुंगळी ताब्यात घेतली. अशा अर्थाच्या फिर्यादीवरून नाशिक तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपींपैकी काही जणांवर यापूर्वी गुन्हे दाखल आहेत. गुन्हा घडल्यापासून आरोपी हे फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।